महाराष्ट्रातील सर्वाधिक अधिकारी घडवणारे तसेच सर्वाधिक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी घडवणारे
विश्वासार्ह क्लुप्त्या व सूत्रे या नामवंत पुस्तकाचे निर्माते पंढरीनाथ राणे सर व प्राध्यापक अमृतराव काळोखे
यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी इझी एज्युकेशन्स घेऊन आले आहे प्रेरणा राज्यस्तरीय शिष्यवृत्ती सराव परीक्षा.
इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी शिष्यवृत्ती तसेच इयत्ता पाचवी जवाहर नवोदय आणि इयत्ता आठवी एन एम एम एस या सर्व सराव स्पर्धा परीक्षा घेणारी एकमेव संस्था.
पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांमध्ये ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल.
सदरची परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिलेल्या नमुना ओ एम आर शीटनुसार होईल.
इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना घटकांनुसार स्वयं आकलनासाठी चार मोफत प्रश्नपत्रिका देण्यात येतील.
पाचवी नवोदय व आठवी एन एम एम एस परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांना एक पुस्तिका मोफत देण्यात येईल.
या सर्व सराव परीक्षेचा फायनल पेपर बोर्डाच्या परीक्षा पद्धतीनुसार घेण्यात येईल.
या परीक्षांचा घटकानुसार संपूर्ण अभ्यासक्रम प्रेरणा स्कॉलरशिप्स या आमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहे.
सुमारे सहा लाखांहून अधिक बक्षिसांचा वर्षाव तसेच राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय मिळून हजारो बक्षिसे व प्रशस्तीपत्र.
आपल्या सराव परीक्षेच्या माध्यमातून मार्गदर्शक शिबिरांमुळे, ई लर्निंगच्या व्हिडिओजमुळे तसेच आम्ही देत असलेल्या प्रश्नपत्रिका व मोफत पुस्तिका यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता व कौशल्यामध्ये भरीव वाढ होईल याचा आम्हाला विश्वास आहे.
प्रेरणा सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षेचा पाया भक्कम होण्यास मदत होईल.
आमच्या या स्पर्धा परीक्षा संबंधीची संपूर्ण माहिती तसेच आमच्या शैक्षणिक मोबाईल ॲपची माहिती W W W dot Prerna educations dot com या वेबसाईटवर उपलब्ध आहे.
परीक्षा शुल्क पुढील प्रमाणे राहतील. सर्व माध्यमांच्या इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी चारशे पन्नास रुपये, इयत्ता आठवी एन एम एम एस व इयत्ता पाचवी जवाहर नवोदय परीक्षेसाठी पाचशे रुपये.
परीक्षा अर्ज व परीक्षेचे शुल्क हे ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जातील.
मग वाट कसली पाहताय? आजच आमच्या W W W dot Prerna educations dot com या वेबसाईटला भेट द्या आणि आपल्या पाल्याचा प्रेरणा शिष्यवृत्ती सराव परीक्षेचा प्रवेश निश्चित करून राज्य शासनाच्या शिष्यवृत्तीसाठीचा मार्ग सुलभ बनवा.
अधिक माहितीसाठी वेबसाईटला भेट द्या किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबर्सवर संपर्क करा.